नमस्कार मंडळी, हॉटेलसारखी मिक्सवेज आज आपण घरी बनवणार आहोत. त्याला आपण चपाती, नान, त्याचबरोबर पुरी भाकरीसोबत खाऊ शकतो. नानची ही रेसिपी चॅनलवर आहे, नक्की जाऊन बघा. सुरुवात करूयात रेसिपीला. येथे दोन चमचे तेल आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये साधारण अर्धा चमचा इतका जिरे आपण त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. जिरे व्यवस्थित फुलवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचा कच्चंपण राहणार नाही आणि ते करवट लागणार नाहीत किंवा जास्तही त्याला तळून तळायचं नाही, जेणेकरून त्याचा स्वाद करवट येईल. त्यामध्ये आता खडे मसाले, दालचिनी, तेज पत्ता, चक्रीफूल आणि विलायची टाकलेली आहे. यामधले एखादे मसाले कमी जास्त असतील तर चालून जातील. याला व्यवस्थित परतून घेऊया, जेणेकरून मसाल्यामधलं तेल आपल्या तेलामध्ये व्यवस्थित उतरलं जाईल. आता काय करायचं आहे मंडळी, यासाठी जे आपण भाज्या घेतल्या होत्या त्या थोड्याशा हलक्याशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपण पनीर, गाजर, कॅप्सिकम, त्याचबरोबर बटाटा, कांदा आपण हलकासा फ्राय करून घेतलेला आहे, जास्त नाही. आता येथे लसूण अद्रकाची पेस्ट आपण पॅनमध्ये टाकून घेतलेली आहे, त्यालाही व्यवस्थित परतून घेऊया. आता लसूण कांदा व्यवस्थित परतला गेला आहे. त्यामध्ये काय करायचं आहे, लसूण, कांदा, टोमॅटो आणि काजूची पेस्ट करून घ्यायची आहे, ती टाकून घेतली आहे, जेणेकरून आपल्या भाजीला एक घट्टसरपणा येईल आणि एक टेक्स्चर चांगले येईल, जेणेकरून आपली भाजी जशी हॉटेलमध्ये होते सेम त्याप्रमाणे बनवून तयार होईल. आता याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडा वेळ आपल्याला असंच त्याला शिजवायचं आहे, जेणेकरून मसाला व्यवस्थित भाजला जावा आणि त्याला तेल सुटायला सुरुवात होईल, तोपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आता याच प्युरीमध्ये मसाले टाकून घेऊयात. हळद घेतलेली आहे, लाल तिखट घ्यायचं आहे, धनेपूड घ्यायची आहे आणि त्याचबरोबर थोडासा गरम मसाला असेल तर तोही आपण त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे या सगळ्याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या घरच्यांच्या स्वादानुसार कमी जास्त आपण करू शकतो. आता याला थोडा वेळ झाकून ठेवूया. साधारण एक दीड मिनिट लागेल, जास्त वेळ लागणार नाही. आणि त्यानंतर मग आपण याला आता काढूयात. बघू शकता तेल सुटायला सुरुवात झाली आहे आणि आपली मसालाही चांगल्या प्रकारे भाजला गेलेला आहे. तर आता मंडळी याला व्यवस्थित एक एक वेळेस मिक्स करून घेऊयात आणि या मसाल्यामध्ये आपल्याला जे आपण भाज्या थोड्याशा फ्राय करून घेतलेल्या त्या सगळ्या त्यामध्ये टाकून घेऊयात.
आणि यालाही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता भाजी आणखीन शिजलीसुद्धा नाही, फक्त भाज्या टाकल्यामुळेच किती कलरफुल असा रंग आलेला आहे आणि दिसायलाही टेमटेम दिसतीये. आता यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत भाज्या, तर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडंसं पाणी टाकूया, जेणेकरून आपल्या ज्या भाज्या आहेत ते व्यवस्थित शिजल्या जाव्यात. आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत, परंतु हलक्याशा घेतल्या, जास्त फ्राय केलेल्या नाहीत. त्यासाठी थोडंसं पाणी आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला एक पाच ते दहा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीमध्ये जो मसाल्याचा स्वाद आहे तो व्यवस्थित उतरला जावा आणि भाजी ही कच्ची राहू नये, व्यवस्थित शिजली जावी. एकदम दहा मिनिटे ठेवायचं आहे आणि बघू शकता एक दहा मिनिटानंतर आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. एक वेळेस हिला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघू शकता रंगसुद्धा किती सुंदर आणि टेमटेम दिसतीये भाजी. तिला मिक्स करून घेऊयात आणि गरमागरम आपण तिला चपाती, नान, भाकरी, पुरी सोबत सर्व करू शकतो किंवा साधं राईस जरी असेल तर त्यासोबत आपण हिला खाऊ शकतो. अशा प्रकारे आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. घरी एक वेळेस नक्की ट्राय करा, मुले आणि घरचे सगळेच आवडीने खातील. आणि त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून तुमचे अनुभव नक्की कळवा. धन्यवाद.